हाय, कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? झाला का चहा नाश्ता वगैरे सगळ्यांचा? बघा आम्ही कुठं आलोय. इकडं आलो होतो जराशी फिरायला पुढं. संध्याकाळचं लई गरम झालं, म्हणलं फिरून यावं जरा. लई दिवस झाला आलंच नाही. आलं तिथं मेट्रोचं काम चालू आहे. आदित्य आलाय, आदित्यचा मित्र आलाय. त्यांना काव घेऊन दिलंय, पळायला लागला आदित्यचा मित्र. आणि इकडे बघा मेट्रोचं काम चाललंय. आणि म्हटलं चला आता एक व्हिडिओ काढावं, लय गरम व्हायला लागलं घरामध्ये बसून बसून. चला म्हटलं व्हिडिओ रील्स पण बनवायला यायचंच होतं. हा पहिला रोड होता, म्हणजे हा हाजी अलीला महालक्ष्मीला जाणारा, पण आता त्या मेट्रोमुळे हा रोड बंद केलाय. ते बघा पलीकडून रोड आहे तो बघा, तिकडून चालत गाड्या दिसतात का? तिकडून रोड आणि त्याच्या पलीकडे रेसकोर्स आहे. नाही तर ते तिथपर्यंत रेसकोर्स होते, रोड होता. आधी गाडी आली इकडे, हो आत हो. गाडी आली, रोड बंद आहे तर आम्हाला सांगायला लागली. चला मधून आता. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. कसं वाटलं व्हिडिओ नक्कीच सांगा.